राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Shiv Sena पक्षाचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार हे जाहीर झालेले आहेत, फायनल झालेले आहेत. सतरा उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत आज. आणि त्यापैकी आपण दोन तीन दिवसापूर्वीपासून जे सांगत आलेलो आहोत की शिवसेना गटाचे संभावित उमेदवार कोण असतील, ऑलमोस्ट म्हणजे नव्याण्णव टक्के तेच नावं समोर आलेले आहेत. आणि ज्या जागांच्या तिढा ज्या जागेंच्यावरती तिढा वाद चालू होता त्या जागेंवरती देखील तिढा सुटलेला आहे. आणि अशा कोणकोणत्या जागा आहेत, कोणकोणत्या मतदारसंघामध्ये वाद होता तो सगळं त्या ठिकाणी कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला ठाकरे गटाचा उमेदवार असणार आहे, अशा सगळ्या गोष्टीवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. आणि याच्यामध्ये आपण सतरा उमेदवार ठाकरे गटाचे आणि ते कुठल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांचे विरोधक कोण असतील हे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घेऊयात बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर म्हणून आहेत, जे बुलढाणा मतदारसंघामधून ते उभे राहतील, ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते. त्याच्यानंतर यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख आणि हिंगोलीमध्ये आहे नागेश पाटील आष्टीकर. आता यांना विरोधी उमेदवार आहेत बघा, <clears throat> म्हणजे कोण आहे ते मी तुम्हाला सांगतो नंतर. त्याच्यानंतरचे परभणीमधून आहेत संजय जाधव. संजय जाधवांना महायुतीकडून महादेव जानकर यांचं नाव निश्चित होताना जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय, कारण महादेव जानकर यांना बारामतीमधून बारामतीमध्ये काही जागा भेटणार नाही, कारण बारामतीची जागा ही अजित पवार गटाकडे आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या बारामती मतदारसंघाची जागा लढवतील. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बऱ्याच वादानंतर म्हणजे इथे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये बराच वाद होता, ही जागा कोणाला मिळेल त्याच्यावरनं, पण ती फायनल झालेली चंद्रकांत खैरे यांना छत्रपती संभाजीनगर यामधनं इथून. आणि त्याच्यानंतर ओमराजे निंबाळकर आहेत धाराशिव, यांची तर जागा फायनलच होती, स्वतः उद्धव ठाकरे यांनी ही जागा निश्चित केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो ठाकरे गटाचे दुस नंतरचे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाघचौरे. शिर्डी या मतदारसंघातनं भाऊसाहेब वाघचौरेंची चर्चा होती आणि त्यांनाच ती जागा मिळालेली. तर शिर्डीमध्ये महायुतीमध्ये बऱ्याचशा गोष्टींचं हे चालू आहे. सदाशिव लोखंडे आहेत, विद्यमान खासदार आहेत आता eknathshinde गटाचे, तर त्याच्याबरोबर आता शिर्डीची जागा मत मनसेला जाते की आठवले गटाकडून देखील इंटरेस्ट दाखवला जातोय किंवा अजून त्या ठिकाणी कुठला उमेदवार दिला जातोय ते बघणं इम्पॉर्टंट आहे. राजन विचारे यांची फायनल झालेली ठाण्यामधून आणि प्रतापराव सरनाईक यांच्या विरोधात ह्या दोघांची लढत होऊ शकते. त्याच्यानंतर मुंबई उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य संजय दिना पाटील यांच्या नावाची वर्णी लागलेली आहे आणि यांच्या नावाची निश्चिती झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सोळा आहे राजाभाऊ वाजे, नाशिक या ठिकाणावरून नाशिक या ठिकाणावरून महायुतीमध्ये देखील खूप भांडण चालू असल्यासारखं झालं. हेमंत गोडसे यांनी एकनाथ शिंदेकडे मोठा म्हणजे पाचशे हजार गाड्यांचा ताफा घेऊन गेले आणि त्याच्यानंतर देखील त्यांची ती उमेदवारी फायनल झाल्याची दिसत नाही, कारण त्या ठिकाणावरून भाजप नाराज असल्याचं समजते. आणि मावळ मतदारसंघामध्ये संजोग वाघेरे हे उमेदवार आहेत. <clears throat> आणि आपले राहिले असतील आता सांगलीचे चंद्रहार पाटील यांचा देखील समावेश आहे.
तर सांगलीमध्ये काँग्रेस आणि यांचा वाद चालू होता होता त्या वादामध्ये शिवसेना गटाकडून म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांची ऑलरेडी उमेदवारी जाहीर केली होती, परंतु आता तेच फायनल झालेले, काँग्रेसच्या विचारांचा विचारच केला नाही असं थोडक्यात आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामुळं सतेज सतेज पाटील हे आज किंवा विश्वजित असतील ते आज काँग्रेसच्या हायकमांडशी चर्चा करणार आहेत दिल्लीमध्ये जाऊन. त्याच्यानंतर ती जागा देखील वादामध्ये सापडण्याची शक्यता आहे, परंतु आतापर्यंत तरी काँग्रेसनी सॉरी शिवसेना उद्धव ठाकरे गटाने ती जागा चंद्रहार पाटील यांना दिल्याचं सांगितलं जाते. तर मित्रांनो, हे होते राष्ट्र काँग्रेस आपले सॉरी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार असलेले उमेदवार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि जय मल्हार, जय शिवराय.